कर्जत जामखेड विधानसभा निवडणूक ही अत्यंत चुरशीची होते आहे अशा प्रकारची चर्चा केली जाते, परंतु माझ्या मते बिलकुल चुरशीची नाही आहे. ती एकतर्फा सन्माननीय रामजी शिंदे यांच्या बाजूने जनतेचा कौल आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. त्याचं कारण दोन्ही प्रतिस्पर्धी उमेदवार आमदार रोहितदादा पवार आणि आमदार रामजी शिंदे साहेब या दोघांच्या भाषणाची तुलना जर केली, शब्दशैलीची तुलना जर केली तर आपण पाहतो आमदार रोहितदादा पवार हे कार्यकर्त्यांसमोर दंड थोपटायचं काम करतात आणि दुसरीकडे आमदार राम शिंदे साहेब हे जनतेसमोर भाषण देत असताना, आपल्या कार्यकर्त्यांसमोर बोलत असताना आदमीने खूप प्रेमाने बोलतात. हा फरक जर लक्षात घेतला आणि दोन्हीही उमेदवारांच्या चेहऱ्यावरचे हावभाव जर तपासायचा प्रयत्न केला, पाहायचा प्रयत्न केला तर मग आपल्या लक्षात येईल की ही निवडणूक बिलकुलच चुरशीची नाही. 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 2018ला बाहेरून परकीयांनी म्हणजे रोहित पवारांनी जे कर्जत जामखेड या मतदारसंघामध्ये अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केला आणि गेली 2019च्या निवडणुकीच्या अगोदर एक वर्षभर लोकांना वेगवेगळ्या प्रकारचे आमिष दाखवण्यात आली आणि कर्जत जामखेडमधील जनतेलाही वाटलं की एक मोठ्या घरचं, की जे पवार घराण्यातलं एक वारसदार, एक सदस्य आपल्या मतदारसंघामध्ये येतो आहे, म्हणजे नक्कीच आपल्या कर्जत जामखेडचा पाया कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. आणि विशेष म्हणजे त्यांनी प्रचार करत असताना 2019ला सांगितलं की आम्ही कर्जतची बारामती करू, परंतु तसा प्रकार झालाच नाही आणि जनता फसली. जनता आणि जनार्दन, सर्वसामान्य जनतेला काय लागतं, सर्वसामान्य जनतेच्या मूलभूत गरजा सोडवायचा जर कोणी प्रयत्न केला असेल माननीय रामजी शिंदे साहेबांनी, तो कसा? राम शिंदे साहेबांनी शाश्वत अशा प्रकारचा विकास करायचा काम केलं. सुरुवातीच्या 5 वर्षाच्या आमदारकीच्या कालावधीमध्ये त्यांनी अनेक खेडोपाडीचा रस्ते असतील, वीज असेल, पाणी असेल, प्रश्न सोडवायचं काम केलं आणि त्याच्यानंतरच्या दुसऱ्या सेकंड टर्ममध्ये ते वेगवेगळ्या खात्याचे मंत्रिपद भूषवत असताना आपल्या कर्जत जामखेड मतदारसंघाचा त्यांनी सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न केला. आपण पाहतो कर्जत शहरापासून विविध वाड्या वस्त्यांवरती जाणारे रस्ते असतील ते सर्व डांबरीकरणाने, मजबूतीकरणाने जोडायचं जर कोणी काम केलं असेल ते म्हणजे सन्माननीय रामजी शिंदे साहेबांनी. जलसंधारणाचा प्रश्न असेल, कर्जत तालुक्याची ओळख, कर्जत जामखेड मतदारसंघाची ओळख तशी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दुष्काळी मतदारसंघ म्हणून गणल्या जात होते, परंतु सन्माननीय रामजी शिंदे साहेबांनी जलसंधारणाच्या माध्यमातून जिथं साईड असेल, नदीचं खोलीकरण असेल, वड्याचं खोलीकरण असेल, जिथे नाले असतील, बंधारे असतील, वेगवेगळ्या साईटवरती बंधारे करायचं काम केलं. आपण जर पाहायचा प्रयत्न केला, एखाद्या नदीचं उदाहरण घ्यायचं झालं तर कर्जतपासून कानोळा नदीची कोरेगाव मार्गे मांगीला जाते, मांगीच्या तलावामध्ये जाऊन ती थांबते. त्या नदीचा जर आज आपण ड्रोनद्वारे जर चित्रीकरण करायचा प्रयत्न केला तर कर्जत पासून अगदी मांगीपर्यंत, जिथपर्यंत कर्जत तालुक्याची हद्द आहे तिथपर्यंतचे बंधाऱ्याच्या सर्व साईट सन्माननीय रामजी शिंदे साहेबांनी केल्या. आणि आज जर ड्रोनद्वारे पाहायचं ठरवलं आपण तर पूर्ण सर्वच्या सर्व बंधारे तुडुंब अशा प्रकारे भरून वाहत आहेत. ही सर्व पुण्याई असेल तर ती सन्माननीय रामजी शिंदे साहेबांची. आणि दुष्काळी तालुक्याची ओळख पुसायचं काम शिंदे साहेबांनी केलं. हे सर्व होत असतानाही जनता भूलथापेला बळी पडली, मोठ्या नावाला बळी पडली आणि वेगवेगळ्या आमिषाला बळी पडली आणि 2019ला सन्माननीय रामजी शिंदे साहेबांना पराभव पत्करावा लागला. परंतु चालू 5 वर्षामध्ये विद्यमान आमदारांनी म्हणजेच रोहितदादा पवार यांनी काय केलं तर तालुक्यामध्ये वाडे वस्त्यावरचे जे काय नेते मंडळी, पुढारी मंडळी आहेत, एक नेता एक कार्यकर्ता तयार व्हायला 15, 20, 25, 30 वर्षाचा कालावधी लागतो. कार्यकर्ता काय असा सहजासहजी एका दिवसात तयार होत नाही. आणि त्या कार्यकर्त्यांना, त्या नेत्यांना संपवायचं कोणी काम केलं असेल तर ते रोहितदादा पवार यांनी संपवायचं काम केलं. आपण पाहतो वेगवेगळ्या गावामध्ये असेल, वेगवेगळ्या वाडी वस्तीवरती असेल, हम करेसो कायदा मी म्हणील तीच पूर्व दिशा, अशा प्रकारचे हुकुमशाही सरंजामशाही राबवायचं काम रोहितदादा पवार यांनी केलं. याच्या उलट पक्षी जर बोलायचं झालं तर सन्माननीय रामजी शिंदे साहेब हे आपल्या कार्यकर्त्यांना, निकटवर्तीयांना, जो कोणी विरोधक असो किंवा आपला असो, आपपर भेद न पाळता अत्यंत प्रेमाची वागणूक जनतेला द्यायचं, कार्यकर्त्यांना, नेत्यांना द्यायचं काम जर कोणी करत असेल ते म्हणजे सन्माननीय रामजी शिंदे साहेब करतात. म्हणूनच ही निवडणूक अजिबात चुरशीची नाहीये. ही निवडणूक आहे ती एकतर्फाच आहे. आमदार रोहितदादा पवार यांची जी कार्यकर्त्यांची फळी आहे ती जर तपासली तर त्याच्यामध्ये एकही कार्यकर्ता स्वतःच्या गावामध्ये निवडून येईल आणि साधा ग्रामपंचायतचा सदस्य असेल असा बिलकुल नाही. अजिबात जनमतातली कार्यकर्त्यांची फळी त्यांच्याकडे नाही, जनता दूध फळी नाही. ही निवडणूक जनतेने आपल्या हातामध्ये घेतलेली आहे आणि ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशा प्रकारची आहे. आणि याच्यामध्ये पुनश्च एक वेळेस मी असं सांगू इच्छितो की विजय होणार तो सन्माननीय राम शिंदे साहेबांचाच विजय असेल.